Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
समाजाच्या सांस्कृतिक, आर्थिक, पारंपरिक मर्यादित अनेक घटकांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतं. या वंचितांमधील एक प्रचंड दुर्लक्षित घटक म्हणजे तृतीयपंथीयांचा. आपल्या लैंगिक ओळखीसाठी या व्यक्ती कायमच स्वतःशी आणि समाजाशी झगडत असतात. ते आपल्या भिन्न लैंगिक ओळखीनं शिक्षण घेऊ पाहतात तेव्हा त्यांना सर्व स्तरांवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष विरोधाला सामोरं जावं लागतं. हा विरोध एवढ्या टोकाचा असतो की बहुतेक जण शिकायचं सोडून देतात, पण शिकण्याची उर्मी कायम असलेले काही त्यावरही मात करून आपल्या नव्या ओळखीसह शिकण्याचं धाडस करतात. तेव्हा ते त्यांच्यापेक्षा शिक्षण व्यवस्थेची, समाजाची परीक्षा जास्त असते. काही दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवडमध्ये बँड बाजा बारात, सप्तपदी असे सर्व हिंदी रीतिरिवाजानुसार पिंपरी चिंचवडमधील लग्न झालेलं पाहायला मिळालं. आई वडिलांनी खूप साथ दिली, अजूनही साथ देत आहे. त्यांचं नाव खराब नाही झालं पाहिजे अशा भावना प्रेरणा हिने व्यक्त केल्या आहेत. आणि या बातमीचा आढावा घेतलाय maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी. पाहुयात सविस्तरपणे.
जर समाजाने स्थान दिलं नाही तर घरच्यांनी कसं स्थान द्यायचं हा प्रश्न उद्भवलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. आत्ताच आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये तृतीयपंथीयांचा सामूहिक विवाह सोहळा जो आहे तो पार पडला आणि यासाठी ज्या पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड शहर असेल या ठिकाणावरतून, त्याचबरोबर या महाराष्ट्राच्या बाहेर देखील या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी माणसं जे आहेत ते आलेले आहेत. त्याचबरोबर आपण जर बघितलं ना तर या ठिकाणी मध्य प्रदेश या ठिकाणावरून आपल्या लेकीसाठी किंवा आपल्या मैत्रिणीसाठी आशीर्वाद देण्यासाठी मध्य प्रदेश या ठिकाणावरून आलेल्या आपल्या ज्या प्रमुख पाहुणे आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. खरं तर आपण जर बघितलं तर तृतीयपंथी हा समाज मुख्य प्रवाहात कधीही आलेला आपल्याला आत्तापर्यंत पाहायला मिळाला नाही आहे. तर मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तू काय समाजाला किंवा घरच्यांना आवाहन करशील?
घरच्यांना एवढंच म्हणणं आहे का मला त्यानं हे करावं, ॲक्सेप्ट करावं. त्यांना पण वाटावं का दुसऱ्याचं जे पोरं मागते बाहेर रुपया ते नको, आपलेच आहे, आपल्याच रक्ताचे बनलेलं आहे, म्हणून त्यांना घराच्या बाहेर नाही काढावं आणि काय म्हणते मागं गिंगाला नाही धाडायचं.
खरं तर मला एक सांग की खरं तर आपण जर बघितलं तर जे मुलगा असतो त्या मुलाला मुलींच्या फिलिंग्स असतात आणि त्या फिलिंग्स जागृत झाल्याच्या नंतर खरं तर आई आणि वडील हे आपल्या मुलांना घराच्या बाहेर काढून देतात. तर अशा आईवडिलांना तू काय आवाहन करशील?
त्या आईवडिलाला हेच म्हणणं आहे का जे बी आपलं पोरगं जसं असो तसं आपल्याला प्यारा हवं, त्याला घरच्या बाहेर नाही काढावं. कसं थोडे घरचे लोक घरचे तर काढतेच, मग लोक चार चौघं बोलते त्याला, तो असा आहे तो तसा आहे. लोक कधी कोणी चांगल्या नजरेने बघतो, कोणी वाईट नजरेने बघतो आहे. आणि काय म्हणते, कोणी कसं समजतो आहे, कोणी असं समजतो का धंदेवाला समजतो आहे. लय चवून हे करावं लागतं आहे.
आत्तापर्यंत तुझे अनुभव काय आले?
म्हणजे
आत्तापर्यंत तू ज्या वेळेस तुला घरच्यांनी बाहेर काढलं, तू कुठल्या तरी याच्याने उदरनिर्वाह करण्यासाठी म्हणजे तृतीयपंथी जे आहेत भीक मागणं किंवा ज्या ग्रॅज्युएट असतील, काय असतील, शिक्षण घेतलेले असतील, ते नोकरी करून त्यांचा उदरनिर्वाह करतात, तर तुझा काय अनुभव आहे असा?
हां. माझं तर मी शिक्षण झालं माझं 10वी नंतर वडील वारले. वारल्यानंतर मग घरचं टेन्शन आणि माझी मोठी बहीण होती, तिचं पण टेन्शन होतं. मग माझ्या मम्मी आई वडिलांनी मला घरच्या बाहेर नाही काढलं आहे. मग माझ्या आईनं घरच्यांचं मामाईचं नाव नाही बदनाम व्हायचं म्हणून मी प्रयत्न केला का आपण बा सिग्नल ट्रॉफिक मागून पोट भरावं असं.
नाही, अनुभव काय आहेत अनुभव?
तेव
एक्सपिरियन्स
तेव
काहीतरी असेल ना की आपण ज्या वेळेस आपल्याला, आपण एक मुलगा आहे आणि मुलांची फिलिंग्स मुलगी आहे, पण त्यावेळेसचे अनुभव काय तुझे?
हां. माझी जेव्हा मी लहान व्हायचं तेव्हा मुलीसंग शिकायचं, खेळायचं. धीरे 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 10 वर्षाचं झाल्यानंतर मग थोडंसं मला मालूम पडायचं. मग असे किन्नर लोकं गावाला यायचे आमच्या पैसे मागायला. मग आम्ही भ्यायचे त्यांच्या संग का ते पण येते, ते पण घेऊन जाणार जाते आपल्या संग, म्हणून आम्ही भ्यायचं त्यांच्या संग. मग धीरे धीरे माझे आईवडिलांनी मला खूप साथ दिला आणि पुढं पण देत आहे. पण आईवडिलाचे माझ्या ना आईवडिलाचं नाव बदनाम नाही झालं पाहिजे, मामाचं नाही, ताईचं नाही, म्हणून खूप हे करा.
एकंदरीत आपण जर बघितलं तर किन्नर समाज हा असल्याच्या नंतर ज्या ठिकाणी समजा आपण उदाहरणार्थ पिंपरी चिंचवड घेऊ, पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्या किन्नर समाजाला नोकरी देण्याचं काम तत्कालीन आयुक्त राजेश पाटील हे होते, त्यांनी नोकरी देण्याचं काम केलं. त्याचबरोबर आत्ताचे आयुक्त शेखर सिंह यांनीसुद्धा ग्रीन मार्शल असेल, सिक्युरिटी गार्ड असेल, किन्नर समाज भीक मागू नये यासाठी त्यांनी नोकरीचं नियोजन केलं होतं. आत्ताच्या घडीला तो समाजाला आणि जे किन्नर समाजाचे जे लोक आहेत, जे संस्था चालवतात, त्यांना तू काय आवाहन करशील?
हां. मोठ्या मालकाला काहीच नाही.
झालं तेवढंच.
तसं नाही, तू जर समजा या व्यतिरिक्त आता तुला ते माहीत नव्हतं की मी त्या फिलिंग्समध्ये तू हे होती, पण त्या ज्या वेळेस त्या फिलिंग्स तुला जागृत झाल्या, पण त्याच्यानंतर तू ह्या याच्यामध्ये आहे, तू घरच्याकडून तुला काही प्रेशर होतं का?
हो. हो, प्रेशर खूप होतं. तिकडे जायचं नाही, काही नाही, लोकांचं ऐकायचं नाही, आपल्या मनात नाही करायचं, आपली इज्जत वाचून ठेवायची, मायबापाची इज्जत वाचून ठेवायची. खूप बोलायचे, खूप हे करायचे. भाऊ मारायचा, काय म्हणते, ताई पण बोलायची, लई हे करायचं.
आत्ताच्या घडीला घरचे कसे नॉर्मल आहेत का काय?
नॉर्मल आहे, घरचे लोक नॉर्मल आहे. त्याला सांगितलं होतं मी का मला जास्त टेन्शन दिलं मी नंतर पुण्याला चाललो जाईल, माझं मी पोटापाण्याचं करणार. ते घरच्यांनी सांगितलं होतं. आता प्रेमानं वागते, प्रेमानं राहते माझ्या घरचे.
आता घरच्यासोबत प्रेम आहे.
हो, प्रेमानं. माझी बहिणी स्वीकारते, माझा भाऊ माझी बहीण स्वीकारत आहे आता मला.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.